भारत देशात सर्वप्रथमच अपघात अरिष्ट निवारणार्थ शांती, समाधान, आनंद मिळावा म्हणून परभणी जिल्ह्यातील टाकळी कुंभकर्ण येथे रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एकतीसशे पाच कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात येणार आहे. महागायत्री महायज्ञ सोहळ्यात बहुसंख्येने भाविक भक्तांनी सहभाग नोंदवण्याचे आवाहन सद्गुरू भगवान सर्वात्मक गुरुदेव श्री वचन माऊली यांच्याकडून करण्यात आले आहे. सद्गुरू भगवान सर्वात्मक गुरुदेव श्री वचन माऊली यांच्या कृपा आशीर्वादाने व प्रत्यक्ष कृपाछायेत वरील कार्यक्रमाचे आयोजन तसेच नामवंत विभूतींचे दर्शन, प्रवचन व कीर्तन असा भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम जिंतूर परभणी रस्त्यावरील टाकळी कुंभकर्ण येथील मैदानात होणार आहे. या कार्यक्रमाची जय्यत तयारी मागील अनेक दिवसापासून सुरू करण्यात आली आहे. दिनांक आठ फेब्रुवारी रोजी परभणीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ते गणपती चौकापर्यंत शोभायात्रा काढण्यात येणार आहे. दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते दुपारी साडेबारा पर्यंत यज्ञ प्रारंभ व पूर्णाहुती व सत्संग होणार आहे. दुपारी एक ते भाविकांच्या आगमनापर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. एकतीसशे पाच कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळ्यात परमसंत गुरुदेव श्री वचनमाऊली महाराज व माजी खासदार तुकारामजी रेंगे पाटील तसेच महागायत्री यज्ञ समितीच्या वतीने जास्तीत जास्त भाविकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. अ, परमपूज्य गुरुदेव वचन माऊली महाराज, सर्वप्रथम आमच्या ग्रामीण मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
बरोबर.
जे अ, भारतामध्ये भारतात सर्वप्रथम आपल्या परभणी जिल्ह्याच्या अ, टाकळी कुंभकर्ण येथे तीन हजार एकशे पाच कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आले आहे. त्याबद्दल अ, भाविक भक्तांना थोडक्यात माहिती सांगा.
आम्ही इकडच्या परिसरात आल्यानंतर इथले माजी खासदार श्री तुकारामजी रेंगे पाटील उर्फ त्यांना सगळे लाडाने बापू म्हणतात, त्यांनी आम्हाला मागे दोन वर्षापूर्वी आमची भेट झाली तेव्हा सांगितलं की माऊली आपण इथल्या आश्रमाचं डेव्हलपमेंट करू. त्या जागाही त्यांनीच मिळवून दिलेल्या होत्या आणि त्या प्रित्यर्थ आम्ही एकत्र आलो. त्यांनी संपूर्ण कार्याचा कार्यभार अध्यक्षपदाचा संपूर्ण भारतातल्या सर्वात्मक गुरुदेव परिवाराचा त्यांनी कार्यकारी अध्यक्ष म्हणून कार्यभार त्यांनी हातात घेतला आणि त्यानंतर आमची जी संकल्पना होती की यज्ञ व्हावा, त्यालाही मूर्त स्वरूपाला सुरुवात झाली.
तर हे या कार्यक्रमाचं आयोजन दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी आयोजित केलेलं आहे का?
हो, तशा मध्यंतरी दोन तीन वेळेला तारखा काही अपरिहार्य कारणामुळे बदलण्यात आल्या. आता हे निश्चित झालं की नऊ फेब्रुवारीलाच यज्ञ होईल.
या यज्ञासाठी तुम्ही भाविक भक्तांना काय आवाहन करणार?
या यज्ञासाठी भाविक भक्तांना हे आव्हान करू की तुम्ही या सोहळ्याला उपस्थित राहायलाच पाहिजे. प्रत्येकाने तुमची जी योग्यता असेल त्या पद्धतीने या, या सहयोगाने या, या किंवा सहयोगामध्ये तुम्हाला अडचणी असेल तरी पण तुम्ही इथपर्यंत येऊन पोहोचा. हा सोहळा संपूर्ण आयुष्यामध्ये तुमच्या मेंदूत, तुमच्या बुद्धीमध्ये अं, नोंद होईल. आणि जसं आता भारतातल्या उत्तराखंडमध्ये महाकुंभ चालू आहे, तो माता गंगेच्या जलतत्वातून चालू आहे, तसा हा जो आता आपला सोहळा सुरू होईल हा अग्निचक्रातून सुरू होतोय. आणि महत्वाचं म्हणजे अं वायुतत्वाने जसं तिथं स्नान होतं तसे स्नान सगळ्यांना आपोआप घडणार आहे हवेच्या रूपानं. तर तुम्ही यायला पाहिजे सगळ्यांनी, भरभरून या, सहकुटुंब, सहपरिवार, इष्टमित्र व तुमचे जे हितचिंतक असतील त्या सगळ्यांना तुम्ही घेऊन या.
अं, यज्ञाच्या ठिकाणी भाविक भक्तांना काय असं म्हणजे भोजनाची व्यवस्था केलेली आहे का?
हो, इथल्या उदार उदार देणगीदारांनी आणि जी यज्ञ समिती आहे तिने ते नियोजन केलेले आहे. अखंड येईच्या आगमनापर्यंत त्यांची भोजनाची व्यवस्था केलेली. आदल्या दिवशी पण एक त्यांनी शोभा कलश यात्रा काढण्याचं ठरवलेलं आहे, त्याही दिवशी राहील, दुसऱ्याही दिवशी राहील बाहेरगावून आलेल्या सर्व भाविकांना आणि इथल्या पण भाविकांना, आणि ती चांगल्या प्रतीची राहील.
हे शोभा कलश यात्रा कुठून निघणार आणि म्हणजे?
इथे मला वाटतं काहीतरी शिवाजी चौक म्हणून आहे, तिथून जे गणपती चौक आहे तिथपर्यंत ती राहील.
श्री वचन माऊली यांच्या प्रेरणेने सर्वात्मक गुरुदेव परिवार शाखा परभणी जिल्ह्याच्या वतीने सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या नियोजित आश्रमाच्या जागेमध्ये टाकळी कुंभकर्ण येथे तीन हजार एकशे पाच कुंडाचा महागायत्री महायज्ञ करण्याचं प्रेरणा माऊलीने दिली आणि या अनुषंगानं आम्ही हा यज्ञ करण्याचं काम हाती घेतलं. गायत्री मातेच्या आशीर्वादानं आणि माऊलींच्या प्रेरणेनं या परभणी जिल्ह्यातील साधकांनी, भाविकांनी हा यज्ञ यशस्वी व्हावा यासाठी सर्वतोपरी आम्हाला सहकार्य करायला सुरुवात केलेली आहे आणि हा कार्यक्रम चांगला भव्य दिव्य व्हावा, कारण असा कार्यक्रम तीन हजार एकशे पाच कुंडाचा महायज्ञ आपले आम्ही तर काही कधी ऐकला नाही आणि पाहिला नाही, आणि ते करण्याचं सत्कर्म आमच्या हातून होतं याचा आम्हाला खूप असा याच्याबद्दल आनंद आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी एक कार्यकारी समिती स्थापन केली.
या कार्यकारी समितीमध्ये मी कार्याध्यक्ष आहे, आमचे अध्यक्ष वचन माऊली यांच्या अध्यक्षते आहेत, आमचे आनंद भरोसे उपाध्यक्ष आहेत, आमचे का भगवानराव वाघमारे हे पण कार्यकारिणीमध्ये आहेत, आमचे नरसी जाधव साहेब हे पण या कार्यकारिणीमध्ये आहेत. अशी आमची फार मोठी कार्यकारिणी एक वीस पंचवीस लोकांची कार्यकारिणी आहे. आणि आम्ही ह्या कार्यकारिणीच्या माध्यमातून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्ही एक वेगवेगळ्या अशा पंचवीस समित्या आम्ही स्थापन केलेल्या आहेत. म्हणजे यज्ञभूमी समिती, यज्ञकुंड निर्माण समिती, नियोजन समिती, अर्थ समिती, सल्लागार समिती, पाणीपुरवठा समिती, प्रसादालय समिती, अशा विविध समित्या, पंचवीस समित्या ह्या कार्यक्रम, कारण हा फार मोठं भव्यदिव्य काम आहे, कोण्या एका माणसाचं किंवा एका व्यक्तीचं हे काम नाही. आणि म्हणून सर्व लोकांना आम्ही याच्यात सामावून घेऊन ह्या वेगवेगळ्या कमिटीच्या माध्यमातून या कामाचं नियोजन केलेलं आहे, कामाचं विभाजन केलेलं आहे, नियोजन समिती आहे. आणि आमचे माजी आमदार सुरेशदादा देशमुख यांनी पण हा एक तेराशे पाच कुंडीचा यज्ञ एकोणीसशे एकोण नव्याण्णवमध्ये या दोन हजारमध्ये परभणीमध्ये घेतला होता. ते सल्लागार म्हणून आमच्या ह्या पूर्ण कमिटीला सल्लागार म्हणून ते सल्लागार समितीचे अध्यक्ष आहेत. आणि एकंदरीत कार्यक्रमाची आज आमची पूर्ण तयारी, जय तयारी सुरू झालेली आहे. आणि याचा एक भाग म्हणून म्हणजे आज यज्ञाचं काम आम्ही सगळं ग्राउंड वगैरे सगळं झालेलं आहे, यज्ञकुंड बांधकाम सुरू झालेली आहे. आणि म्हणून उद्या चोवीस तारखेला ह्या यज्ञाची माहिती संपूर्ण देशामध्ये व्हावी, या जिल्ह्यातल्या घराघरामध्ये व्हावी. आणि म्हणून कारण कार्यक्रम झाल्यावर माहिती होण्यापेक्षा कार्यक्रमाच्या अगोदरच माहिती व्हावी म्हणून आम्ही एक चोवीस तारखेला एक जसं आपण एखादा कार्यक्रम करताना भूमिपूजन करतो आणि नंतर कार्यक्रम करतो, तसं आम्ही भूमिपूजन करूनच भूमी यज्ञभूमी तयार केली. परंतु आता यज्ञकुंडाचं सुद्धा पूजन व्हावं आणि यज्ञकुंड प्रारंभ पूजन होऊन यज्ञकुंड तयार झाल्यानंतर यज्ञ व्हावा म्हणून एक चोवीस तारखेला आम्ही एक छोटासा खाणी कार्यक्रम लोकांना माहितीस्तव आम्ही या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. ह्या कार्यक्रमासाठी माऊली आहेत आणि वचन माऊली त्या कार्यक्रमात आहेत. या कार्यक्रमात आम्ही आपले अच्युत महाराज दस्तापूरकर यांना निमंत्रित केलेलं आहे. आम्ही शिवेंद्र महाराज येशवाडीचे त्यांनाही केलेलं आहे. असे आमचे बरेचसे संत महंत परभणी जिल्ह्यातले चोवीस तारखेला आम्ही बोलावले. त्यांच्या नेतृत्व गुरुजी बाळूगुरु आसोलीकरजी यांच्या हे सगळे सध्या तिथं राह त्या ठिकाणी राहणार आहेत. त्यांच्या हस्ते त्यांच्या उपस्थित हा यज्ञकुंड प्रारंभाचा कार्यक्रम चोवीस तारखेला सकाळी साडेदहा वाजता होणार आहे. आणि त्यानंतर मग आमची नऊ तारखेची पूर्ण आता आमची नोंदणी चालू आहे. कारण कसं आहे, यज्ञ कुंड निर्माण केले तर यज्ञकुंडाच्या माध्यमात हवन करण्यासाठी जे यजमान लागतात त्या यजमानची सुद्धा नोंदणी चालू आहे आणि ती आज उद्या तुमच्या चॅनल चॅनलच्या माध्यमातून विविध प्रसिद्धी माध्यमातून ही जर घराघरापर्यंत माहिती गेली तर अनेक भाविक साधक ज्यांना हे पुण्यकर्म घडणार घडतं घडण्याचा योग आलेला आहे. कारण अनेक कार्यक्रम होतात, प्रत्येक गावामध्ये भागवत कथा होते, ज्ञानेश्वरी पारायण होते, सप्ताह होतो, सगळंच आपल्या परभणी जिल्हा आणि मराठवाडा हा संतांची भूमी आहे. या ठिकाणी सतत अन्नदान आणि ज्ञानदानाचे कार्यक्रम होतात, परंतु यज्ञ हे एक नाविन्यपूर्ण आहे आणि यज्ञ सहसा घडत नाही आणि यज्ञ करणं इतकं सोपं नाही आणि यज्ञाचं फल हे फार मोठं फल आहे आणि म्हणून ह्या यज्ञामध्ये सर्व लोकांना सहभाग होता यावा म्हणून आम्ही सगळ्या लोकांना सामावून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. म्हणून याची प्रसिद्धी तुमच्या माध्यमातून झाली तर अनेक भाविक या यज्ञामध्ये सहभागी होतील आणि हा भव्य दिव्य असा सोहळा नऊ फेब्रुवारीला आपल्या सर्वांच्या साक्षीनं संपन्न होईल. गायत्री मात्याच्या आशीर्वादानं सर्वांना आणि माऊलीच्या प्रेरणेनं हे आपल्या सर्वांना भाग्य मिळालेलं आहे. परभणीकरांनी ह्या याचा भाव लाभ घ्यावा आणि आपल्या हे यज्ञ यशस्वी आपल्या सर्व आमच्या कार्यकारी मंडळानं आणि सर्व जनतेनं हा यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं अशी मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना मी विनंती करतो.